नमस्कार, Pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. Pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा समाज आक्रमक होतोय. आमच्या सहनशीलतेचा अंत बघू नका, करळे यांचा सरकारला इशारा. मराठा आरक्षणासाठी सुरू असलेल्या उपोषणाला प्रहार जनशक्ती पक्षाचा पाठिंबा. संभाजी महाराज व manojjarangepatil यांच्याबद्दल अरेरावीची भाषा करणारे लक्ष्मण हाके विरुद्ध संताप. परंडा येथील उपोषणाचा चौथा दिवस.
मनोजदादा जरांगेंचं उपोषण हे सतरा तारखेपासून चालू आहे, तरीसुद्धा सरकार अतिशय गेंड्याची कातडी पांघरल्यासारखं अतिशय निगरगट्टपणे मूग गिळून गप्प बसत आहे आणि आमच्या मराठ्यांच्या सहनशीलतेचा अंत पाहू इच्छितोय. तर याचा उद्रेक झाला तर महाराष्ट्राचा मणिपूर व्हायला वेळ लागणार नाही.
मराठा आरक्षणासाठी सतरा तारखेपासून मनोजदादा हे उपोषणाला बसलेले आहेत आणि आतापर्यंत त्यांनी सरकारनं त्यांची कुठलीही दखल घेतलेली नाही. आणि आमच्या तालुक्यामध्ये राजकुमार गायकवाड हेही उपोषणाला बसलेले आहेत, तरी त्यांना प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने जाहीर पाठिंबा आहे. लक्ष्मण हाके यांनी जी खालच्या पातळीने जी टीका केली आहे मनोजदादावर आणि उदय छत्रपती संभाजीराजे यांच्यावर, त्याची लायकी नसताना तो कुठला सांगोल्याचा तिथं जाऊन लायकी करतोय, त्याला म्हणावं तू समोर ये, तुला मराठ्याची दाखवतो सगळी ताकद काय आहे ती.
या बातमीचे प्रायोजक आहेत नजराणा स्टील कडबाकुट्टी मशीन परंडा. बारा वर्षांपासून गाजलेली स्टील कडबाकुट्टी मशीन, तसेच दूध काढण्याची मशीन, सेल्स आणि घरपोच दुरुस्ती सेवा. पत्ता Kurduwadi bypass road, police colony समोर, परंडा. आता बातमी विस्ताराने. मराठा आरक्षणासाठी सुरू असलेल्या manojjarangepatil यांच्या उपोषणाची सरकारनं दखल घेतली नसल्याने मराठा समाजामध्ये संतापाची लाट दिसत आहे. manojjarangepatil यांच्या उपोषण आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी परंडा तालुक्यातील नालगाव येथील राजकुमार गायकवाड यांनी शनिवार दिनांक एकवीस सप्टेंबर रोजीपासून परंडा तहसील कार्यालयासमोर प्राणांतिक उपोषण सुरू केलं आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा अध्यक्ष वर्षद शिंदे यांनी दिनांक चोवीस सप्टेंबर रोजी मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी manojjarangepatil व परंडा येथे सुरू असलेल्या उपोषणाला जाहीर पाठिंबा दिला आहे. यावेळी नालगाव येथील औदुंबर करळे यांनी सरकारच्या भूमिकेवर संताप व्यक्त करून आमच्या सहनशीलतेचा अंत पाहू नये असा इशारा दिला आहे.
औदुंबर संभाजी करळे, राहणार नालगाव, उपोषणार्थी राजेंद्र राजकुमार गायकवाड यांच्या ग्रामस्थ गावकरी आहे. तर हे आमचं उपोषण हे एकवीस तारखेपासून चालू आहे आणि मनोजदादा जरांगेंचं उपोषण हे सतरा तारखेपासून चालू आहे, तरीसुद्धा सरकार अतिशय गेंड्याची कातडी पांघरल्यासारखं अतिशय निगरगट्टपणे मूग गिळून गप्प बसत आहे आणि आमच्या मराठ्यांच्या सहनशीलतेचा अंत पाहू इच्छितोय. तर याचा उद्रेक झाला तर महाराष्ट्राचा मणिपूर व्हायला वेळ लागणार नाही. तर सरकारने तातडीनं निर्णय घेऊन तातडीनं निर्णय घेऊन तात्काळ उपोषणार्थ्यांचं लक्ष दिलं लक्ष दिलं पाहिजे आहे. त्याच्यातून हा विदारक परिस्थिती निर्माण होऊ शकते. हा आणि मराठ्यांना आरक्षणाची अत्यंत निकड आहे, गरज आहे. कारण आज दोन पाच एकराचा उतार्याच्या पेक्षा सुद्धा कमी उतारा त्या शेतकऱ्याचा झालेला आहे. त्याच्यावर आज रोजीरोटीचा प्रश्न आहे. त्याच्या मुलांना शिक्षण एक एका पॉईंटनं मुलांचं शैक्षणिक आरक्षण शैक्षणिक वय वय असेल आहे, तर मुलांना शिक्षणामध्ये आणि ह्याच्यामध्ये आरक्षण अत्यंत निकडीचं आहे. सरकार या गोष्टीचा अंत पाहत आहे, परंतु अंत जर पाहत असेल तर महाराष्ट्राचा मणिपूर व्हायला वेळ लागणार नाही आणि अत्यंत विदारक परिस्थिती. महाराष्ट्र हा महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकरांचा आहे, सुजना असा महाराष्ट्र आहे. तर ह्या महाराष्ट्राला गालबोट लावण्याचं काम ह्या सरकारनं करू नये. अतिशय शांततेच्या मार्गाने चाललेलं हे उपोषण आंदोलन आहे. त्या आंदोलनाला हिंसक वळण लागू देऊ नये अशी माझी शासनाला उपोषणार्थीच्या वतीनं, मनोजदादांच्या वतीनं आणि सकल मराठा समाजाच्या वतीनं तळमळीची हात जोडून विनंती आहे.
लक्ष्मण हाके बोला थोडं.
आणि हे जे लक्ष्मण हाके आहेत, गावगाड्यातला जो ओबीसी आणि धनगर आणि मराठा आहे यांच्यामध्ये विनाकारण लक्ष्मण हाके हे वाद लावू पाहत आहेत. तर मराठा महाराष्ट्रातला हा धनगर समाज आणि मराठा समाजामध्ये वाद लावण्याचं कुकृत्य हे लक्ष्मण हाकेने करू नये. लक्ष्मण ओबीसींचा आरक्षणाची मागणी वेगळी आहे आणि मराठ्यांच्या आरक्षणाची मागणी वेगळी आहे. यांचा अर्थार्थी संबंध नाही. त्यांचं जे आरक्षण आहे ते त्यांच्या कोट्यातलं आरक्षण आहे. मराठा आरक्षण मात्र तो वेगळा माझा आहे. अभ्यास केला पाहिजे, अभ्यासपूर्वक अशा पद्धतीनं बोललं पाहिजे आहे. इतकंच बोलतो, मला कोणावर टीका करायची नाही. पण जर आमच्या अस्तित्वावर आणि आमच्या भाकरीवर जर प्रश्न तयार होत असेल, प्रश्नचिन्ह येत असेल, तर त्याचा एक दिवस निश्चितपणाने आम्ही विचार करू आणि हिंसक वळण जरी आलं तरी सुद्धा त्याचे आम्ही तमा बाळगणार नाही. तर सरकारला माझी आमची नम्र विनंती आहे की शासनाने वेळेत निर्णय घेणं अत्यंत गरजेचं आहे.
प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने चोवीस सप्टेंबर रोजी तहसीलदार यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की सतरा सप्टेंबर रोजी पासून manojjarangepatil यांचं उपोषण सुरू आहे, मात्र सरकारनं त्यांची दखल घेतलेली नाही. सरकारने मराठा समाजाच्या भावनांचा विचार करून मराठा समाजाला आरक्षण देण्यात यावे, तसेच manojjarangepatil यांचे उपोषण लवकरात लवकर सोडवावे अशी मागणी करण्यात आली आहे.
मराठा आरक्षणासाठी सतरा तारखेपासून मनोजदादा हे उपोषणाला बसलेले आहेत आणि आतापर्यंत त्यांनी सरकारनं त्यांची कुठलीही दखल घेतलेली नाही. आणि आमच्या तालुक्यामध्ये राजकुमार गायकवाड हेही उपोषणाला बसलेले आहेत, तरी त्यांना प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने जाहीर पाठिंबा आहे. लक्ष्मण हाके यांनी जी खालच्या पातळीने जी टीका केली मनोज दादावर आणि उदय छत्रपती संभाजीराजे यांच्यावर, त्याची लायकी नसताना तो कुठला सांगोल्याचा तिथं जाऊन लायकी करतोय. त्याला म्हणावं तू समोर ये, तुला मराठ्याची दाखवतो सगळी ताकद काय आहे ती. तितकं खालच्या पातळीनं तो बोलतोय दादावर, छत्रपती संभाजीराजावर, अर्थार्थी मराठा आरक्षणाचा आणि त्याचा काही संबंध नाही. आरक्षण ठरवणारे ठरवते कोण द्यायचंय काय द्यायचंय उच्च न्यायालय ठरवील, पण ही नालायक इतक्या खालच्या पातळीनं बोलतोय मराठा समाजावर. तू ये म्हणावं इकडे आमच्या तालुक्यामध्ये, तुला दाखवतो कसं काय एवढं.
यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे सुनील शिंदे, रवी साळुंके, रामभाऊ नलवडे, किरण शिंदे, संजय गवारे, मारुती शिंदे, वसंत साळुंके यांची उपस्थिती होती. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी Pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा.